Hi everyone, welcome to back my channel. तर आज आहे ना, मी फायनली असं डिसाईड केलं आहे की मला ना केस कट करायचेच आहेत. म्हणजे खूप दिवसापासून असा विचार करत होते की मला केस कट करायचे आहे, पण एक 4 वर्ष झाले की मी 4 वर्षापासून केस जे आहे ते कट केले होते. अधूनमधून थोडेफार केले होते, पण जे शेंटे असतात ते थोडे अर्धा इंच किंवा मग जास्तीत जास्त 1-1.5 इंच असे कट करत होते. पण आता आहे ना, असं वाटतं आहे की काहीतरी लुक चेंज करावा आणि केस जे आहे ते थोडेसे छोटे हवे मला. म्हणजे केस जर मोकळे सोडायचं म्हटलं तर एवढे लाँग हेअर्स सांभाळणं खूप कठीण आहे. आणि म्हटलं चला की आता आहे ना, काहीही झालं तरी केस मोकळे सॉरी, कट करायचेच आहेत. तर मग आज फायनली डिसाईड केलं की आज मी हेअर कट करण्यासाठी जाणार आहे. पिल्लूला इथे छान असा बाय केला आणि जाणार होते आता आधी त्रिशाला घेण्यासाठी, कारण 12:30 वाजले होते, त्रिशाचा स्कूलचा टाईम झाला होता. आणि आज भरपूर कामं आहेत की बाहेर पडून मला आधी माझी सर्व कामे करायची होती आणि सगळ्यात शेवटी जे काम होतं ते म्हणजे हेअरकट. सर्वात आधी त्रिशाला घेतलं, त्रिशाच्या स्कूलमधून त्रिशाला पिकअप केला आणि त्यानंतर मग मी गेले माझ्या कॉलेजवर, जिथे आज माझं खूप महत्त्वाचं काम होतं. असं म्हणता येईल की जीवनाचा माझा टर्निंग पॉईंट होता. आज फायनली माझं एज्युकेशन कंप्लीट झालं आणि माझी जी PGची डिग्री होती ती मला भेटली, ते पण एकदम फर्स्ट क्लास ग्रेडमध्ये मला भेटली डिग्री. त्यामुळे मी खूप खुश होते. आणि फायनली जे स्टडी वगैरे जे काही लोड होता ना, तो सगळा इथे संपलेला होता, कारण अभ्यासाचा खरंच खूप लोड पण आलेला होता आणि आता अभ्यास करणं पॉसिबलच नाही असं काहीतरी झालं होतं. आणि आज फायनली एज्युकेशनला इथे स्टॉप झालेला आहे. एज्युकेशन कधीच संपत नसतं. जीवनामध्ये कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या गोष्टी आपण शिकतच असतो. म्हणजे माझ्या तरी दृष्टीने आपण आयुष्यभर स्टुडंटच असतो, पण जी एज्युकेशनल लाईफ होती ना, कॉलेज लाईफ, ती आज माझी कम्प्लिटली इथे एंड झाली होती. आणि मी माझ्या फ्युचरसाठी किंवा मग जॉब करण्यासाठी, what ever जे काही असेल त्याच्यासाठी मी आज परफेक्ट झाली. आज एवढं स्ट्रॉंग फिलिंग येत होती की मी एक फायनान्शियली स्ट्रॉंग वुमन पण बनू शकते, म्हणजे इन फ्युचर बनणारच आहे. माझे 2 बेबीज आहे, खूप छान असा संसार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मी इथे प्रोग्रेस केलेली आहे आज असं मला कुठेतरी वाटत होतं. आणि जे काही गोष्टी केलेल्या होत्या त्याचं फायनली जे श्रेय होतं ते म्हणजे मला भेटलं, असं काहीतरी आज झालं आणि त्यामुळे आज मी खूप खुश होते. आणि तुमच्या माहितीस्तव माझा उद्या बड्डे पण आहे, त्यामुळे मग मी हेअरकट करण्याचं प्लॅन केलं होतं.
आणि सगळ्या काही गोष्टी छान छान घडू लागल्या ना की मग आपण जे करतोय ते चांगलं करतोय असं वाटतं आणि आपण त्या गोष्टी करत जातो. असंच आज काही माझ्यासोबत घडत गेलेलं. आणि इथे फायनली मी हेअर कट जो आहे तो केला होता. असं काही डिसाईड केलं नव्हतं की मला हाच हेअर कट करायचा आहे किंवा मग असं काहीच डिसाईड केलं नव्हतं. डायरेक्टली सलूनमध्ये गेले आणि तिथलं जो हेअर आर्टिस्ट होता त्याला बोलले की मला हेअर कट करायचे, पण मला जास्त शॉर्ट नको आहे, फक्त मला लाँगच ठेवायचे आहे. तर त्यांनी सांगितले की तुम्ही हा हा करा, तुम्हाला हा सूट होईल. म्हटले ठीक आहे, तुम्हाला जे वाटतं ते करा, पण मग मला सूट होईल असा करा. कारण याच्या आधी पण मी कधी हेअर कट वगैरे, लेअर कट वगैरे असे कोणतेही कट केलेले नाही. मी फक्त लाँग केस मला खूप आवडतात. लहानपणापासून माझे हेअर जे आहे ते लाँगच होते, पण आता असं वाटत होतं की नाही, काहीतरी चेंज करायला पाहिजे, त्यामुळे डिसाईड केलं होतं की आज कट करायचाच आहे. आणि त्यांनी माझा एवढा सुंदर हेअर कट केला होता ना की खरंच मला खूप आवडला. जास्त लेयर्स नको होत्या मला, तर त्यांनी फक्त 2च लेयर्स दिल्या आणि थोडासा ॲडव्हान्स कटमध्ये त्यांनी माझा केला होता. मला तर खूप आवडला. आणि समोर तुम्हाला दिसेलच माझा कट कसा आहे ते फायनल. त्याआधी मी आहे ना माझे लाँग हेअरसाठी जे काही मी म्हणजे ज्या काही टिप्स असतील मी ज्या यूज करायची किंवा मग ॲलोवेरा मास्क असेल, होममेड जे काही असेल जे मी यूज करायची ते मी तुमच्यासोबत एक व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. रिसेंटलीच एक जस्ट 2-3 दिवसापूर्वी मी तो व्हिडिओ जो आहे तो शेअर केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती एकदा नक्की बघा लाँग हेअरसाठी काय केलं पाहिजे किंवा मग होममेड रेमेडीज असतात जे आपण यूज करायला हव्या, जे की नॅचरल असतात. त्यामध्ये स्पेशली ॲलोवेरा जे की मी नेहमी यूज करायची. आणि तुम्हाला खोटं वाटेल की मी आत्तापर्यंत एकदाही माझ्या हेअर्सला कधीच मेहंदी लावलेली नाही. आणि कारण माझ्या हेअर्सला ऑलरेडी नॅचरल गोल्डन कलर आहे, गोल्डन सिल्की कलर आहे मस्त असा, आणि जो की मला ॲलोवेरामुळे भेटलेला असं मला वाटतं. कारण मी कंटिन्युअसली ॲलोवेरा जे आहे ते यूज करते. तुम्ही एकदा जरी ॲलोवेरा जर यूज केलं ना, म्हणजे ज्या पद्धतीमध्ये मी त्याचा हेअर मास्क बनवते तो मी तिथे शेअर केलेला आहे त्या व्हिडिओमध्ये, एकदा चॅनलवरती जाऊन नक्की चेक करा. तर हेअर मास्क जर तुम्ही लावला ना तर हळूहळू तुमच्या केसांना ना नॅचरली कलर यायला लागतो गोल्डन, आणि एकदम एवढे स्मूथ आणि सिल्की हेअर्स होतात ना की खरंच तुम्हाला असं वाटेल की यार खरंच हे यूज करून आपल्या हेअर्सला ग्रोथ आहे किंवा मग खूप छान रिझल्ट तुम्हाला भेटेल. नक्कीच तुम्ही एकदा तो मास्क जो आहे तो एकदा तुम्ही ट्राय.
आणि इथे तुम्ही पाहू शकता माझा इथे फायनली लुक जो आहे तो तुमच्या समोर आहे. आणि माझ्या हेअर्सला कलर बघा, तो कलर जो आहे ना तो एकदम नॅचरली कलर आहे, पूर्ण ब्लॅक पण नाही आहे आणि टोटली गोल्डन पण नाही आहे, आणि तो पूर्ण नॅचरल कलर आहे जो की मला ॲलोवेरापासून भेटलेला आहे. आणि खरंच aloe vera is best for hairs. तुम्ही एकदा नक्की तो मास्क ट्राय करा. आणि आता पार्लरमध्ये आलेच होते, तर म्हटलं चला आयब्रोज पण करून घ्यावे. आणि मग जायचं होतं घरी. घरी गेले आणि समोर एक प्रश्न होता की आता बनवायचा आहे स्वयंपाक, पण बनवायचं काय, कारण घरी आले होते अचानक पाहुणे. आणि मग होतं फ्रायडे होता, तर मग त्यांना म्हटलं की ठीक आहे चला मटणच आणा, मटण बनवूया. आणि इथे मटण बनवलं होतं, एक 7 लोकांसाठी बनवलं होतं. आणि जर आपण डोकं लावून जर स्वयंपाक जर केला ना तर 1 तासाच्या आत स्वयंपाक होऊन जातो, म्हणजे माझा तरी होतोच. कारण मग स्वयंपाक करताना जे स्वयंपाकाचं management पण असतं ना ते पण करता आलं पाहिजे. म्हणजे रिकामं बसण्यापेक्षा एकामागे एक एकामागे एक जर गोष्टी करत राहिलो ना आपण तर 1 तासाच्या आत पूर्ण स्वयंपाक जो आहे तो होऊन जातो. वरण भात भाजी पोळी वाटीवर जे काही असेल ते पूर्ण ताट भरून खूप छान असं जेवण रेडी होतं. आणि इथे आता मी बनवणार
मटण, इंद्रायणी राईस आणि बाजरीच्या भाकरी इथे मला बनवायच्या होत्या. आणि मटण म्हटलं तर बाजरीच्या भाकरीच खूप छान लागतात रस्स्यासोबत आणि राईसमध्ये स्पेशली इंद्रायणी राईस जो की खूप छान लागतो आणि एकदम टेस्टी असा असतो. आमच्या इकडे इंद्रायणी राईस खूप छान भेटतो, कारण आमच्या इकडे तोच राईस जास्त पिकवला जातो. सो त्यामुळे आम्हाला तो राईस जो आहे तो खूप छान भेटतो, विदाऊट एनी पॉलिशचा भेटतो ते पण. आणि इथे ना मी एक साईडला पिवळा आहे उकड मटनचं लावून दिलं होतं आणि एक साईडला राईस लावून दिला होता. आणि आता एक साईडला मी मसाला काढून घेतला होता. आणि गॅस जो आहे ना तर तो आहे माझ्याकडे 3 शेगड्यांचा, तर त्यामुळे माझा स्वयंपाक जो आहे ना तर तो लवकर फटाफट जो आहे तो होऊन जातो, कारण मी एकही शेगडी रिकामी ठेवत नाही. कंटिन्यू एक झालं की एक, एक झालं की एक, तिन्ही शेगड्यांवरती पटपट असं बनवून घेत असते. आता इथे एक साईडला मी उकड लावून दिलं होतं. माझ्याकडे 3 कुकर आहेत, एक सगळ्यात मोठा, एक मीडियम आणि एक सगळ्यात छोटा, जे की मी आत्ताच घेतला होता भाजी बनवण्यासाठी. कारण कधी कधी असं होतं ना की कोणीतरी येतं आणि पटकन भाजी बनवायची असते, तर मग छोट्या कुकरमध्ये जर आपण भाजी केली, वांगं असेल, बटाटा असेल, तर एक 5 ते 10 मिनटामध्ये भाजी जी आहे ती रेडी होते आणि कुकरमध्ये लवकर शिजते पण. सो त्यामुळे मग मी एक छोटासा कुकर पण घेतला होता. आणि इथे ना मग एक साईडला मी उकड बनवली, एक साईडला राईस बनवला आणि एक साईडला पटापट अशा भाकरी टाकून घेणार होते. पण पिल्लू जे आहे ना ते परेशान करत होतं, त्यामुळे मग आई बोलल्या की मग भाकर जे आहे ते मी बनवते. आणि इथे भाकरी ज्या आहे त्या आईने बनवल्या आणि बाकी सर्व जे काही आहे ते मी बनवलं होतं. मसाला रेडी करून ठेवला होता साईडला.
आता
बनवायची होती भाजी, मसाला वगैरे सगळं काही रेडी होतं, पण पिल्लू जे आहे थोडंसं परेशान करत होता आणि तो माऊला सारखं मारत असतो. तो बिलकुलही माऊला घाबरत नाही, त्याची शेपटी नाही तर काहीतरी तो ओढतच असतो. आणि इथे मग पिल्लूला घेतलं आईने आणि मग इथे मी भाजी बनवत होते. आणि भाजी जी आहे ते आज मी बनवणार होते काळ्या मसाल्यामध्ये, म्हणजे मटणाचा काळा रस्सा बनवणार होते इथे. आणि माझे जे घरगुती मसाले आहेत तेच सहसा मी यूज करत असते. तर इथे धना पावडर, घरगुती काळा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि
थोडंसं जिरा पावडर वगैरे सगळं काही टाकलं. काळा मसाल्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं त्या वाटणामध्ये टाकलं. मसाला छान असा परतवून घेतला आणि जेव्हा मसाल्याला तेल सुटलं तेव्हा त्याच्यामध्ये मटण आपण जे पिवळं बनवलं होतं ते टाकलं.
आणि आता इथे स्वयंपाक जो आहे तो जवळपास झालेला होता, पण किचन ओट्यावरती एवढा पसारा झाला होता, कारण सगळं काही झटपट बनवायचं होतं. पाहुणे हॉलमध्ये बसलेले होते आणि पाहुणे आलेले होते अचानक. मी पण बाहेर होते आणि आल्यानंतर एवढं सगळं काही एका तासामध्ये मी सर्व रेडी केलं होतं. त्यामुळे किचन ओट्यावर एवढा पसारा झाला होता. आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर हा पसारा जो आहे तो आवरून घ्यायचा होता. पण जोपर्यंत भाजी शिजतीये, थोडीशी रस्सा जो आहे तो चांगला उखळला ना तर खायला पण टेस्टी लागतो. मग तोपर्यंत म्हटलं चला वेळ आहेच तर थोडासा किचन ओटा जो आहे तो आवरून घ्यावा, जेणेकरून नंतर माझी पण परेशानी होणार नाही. त्यामुळे ना खरंच सांगते, कामाचं managment करणं ना खूप गरजेचं असतं. कारण आता भाजी उकळतीये, जर तोपर्यंत जर ओटा साफ करून घेतला तर तेवढंच माझं काम जे आहे ते थोडंसं हलकं होईल. पण इथे काम आहे ना माझं वाढलंच होतं, कारण पिल्लूने ना कप बशा पूर्ण पाडल्या होत्या, ज्या की तो खेळत होता आणि तिथेच मांडणीमध्ये ठेवलेल्या होत्या कप बशा, तर त्याने ते पूर्ण ओढल्या आणि पूर्ण जवळपास 3 कप आणि 3-4 बशा ज्या आहेत त्याने त्या फोडून टाकल्या. आणि इथं मी काम वाचवण्याच्या नादामध्ये माझं काम जे आहे ना तर ते जास्त वाढून गेलेलं होतं. पण म्हटलं ठीक आहे चला, सकाळपासून सगळं काही शांत चांगलं चाललं होतं, त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट नको का म्हणून हे जे आहे ते घडलं आणि इथे काम जे आहे ते पूर्ण वाढून गेलं होतं. पण त्यानंतर चला असो, इथे स्वयंपाक जो आहे तो झाला होता, किचन ओटा पण आवरून झाला आणि जे कपबशा होत्या त्या पण मला लवकर उचलून घ्यायच्या होत्या. त्यामुळे पटपट सर्व कामे जे आहे ते करून घेतले आणि पाहुण्यांना पण जेवायला वाढायचं होतं. पाहुणे बसलेले होते हॉलमध्येच आणि इकडे किचनमध्ये माझं एक नाही तर एक, काही नाही तर काही सुरू होतं. जोपर्यंत रस्सा आपला छान उकळतोय तोपर्यंत माझं काम पण आहे इकडे सुरू होतं. आणि खरं सांगते, भाजी एवढी छान झाली होती काळ्या रश्श्याची. याचं आहे ना वाटण कसं काढायचं याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही एकदा नक्की जाऊन चेक करा. आणि पूर्ण मटनची जी रेसिपी आहे ना ती पण मी शेअर केलेली आहे, ती पण एकदा नक्की चेक करा. आणि स्पेशली हेअरसाठी ज्या काही टिप्स असतील किंवा मग मी माझ्या हेअरसाठी काय यूज करायची ते सर्व काही मी माझ्या चॅनलवरती शेअर केलेलं आहे, तुम्ही एकदा ते पण नक्की चेकआउट करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओचे जे ऑल नोटिफिकेशन्स रिसीव्ह होतील आणि माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि इथे तुम्ही पाहू शकता माझं मटण जे आहे ते इथे शिजून रेडी होतं. एकदम छान झणझणीत असं काळ्या रश्श्याचं मटण बनवलं होतं आणि सर्व पाहुण्यांना खरंच खूप आवडलं. याची पण रेसिपी तुम्ही नक्की एकदा बघून घ्या. आणि चला तर आता मी व्हिडिओ येथेच एंड करते आणि लवकरच भेटूया अशा छान अशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.